तुम्हाला तर माहितीच आहे की आम्ही नुकतंच आमच्या नवीन घरामध्ये शिफ्ट झालो आहेत आणि प्रत्येक स्त्रीचं एक स्वप्न असतं की आपण आपल्या घराला अशा प्रकारे सजवू, तशा प्रकारे सजवू आणि सगळ्यात पहिले आपल्या सजवण्याचा पॉईंट असतो तो म्हणजे किचन. कारण किचन हा आपला सगळ्यात जास्त फेवरेट असतो बायकांचा, कारण आपला बराचसा वेळ किचनमध्ये जातो. त्यातल्या त्यात मला किचनचे क्रॉकरीज म्हणा किंवा बाकी सगळ्या गोष्टी खूप जास्त आवडतात. तर प्रत्येक एक एक गोष्ट मला खूप सुंदर अशी हवी असते, पिंटरेस्टी टाईप, जसं की आता सध्या ट्रेंड आहे. सो मी गेलेली नेस्टासिया ह्या शॉपमध्ये, जे की मंत्री मॉल बँगलोरमध्ये आहे आणि त्यांचं कलेक्शन हे अप्रतिम होतं. कुकवेअर्स छान होते, ग्लासवेअर्स छान होते, शो पीससुद्धा होते त्यांच्याकडे, डायनिंग सेट्सचे सुद्धा मॅट्स आणि क्रॉकरी होती त्यांच्याकडे. सो एक एक आयटम इतका सुंदर होता की काय काय घेऊ आणि काय काय नाही असं मला झालेलं. सुंदर अशी पितळेची भांडेसुद्धा तिथे होती. मग काय, मला जे जे आवडलं, जितकं आवडलं, कसलाच विचार न करता मी भरपूर काही सामान घेऊन आली आहे नेस्टासियामधनं. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ते सगळं शेअर करेल की मी तिथून काय काय आणलं आहे. So stay tuned for part 2. Bye bye.